महाराष्ट्राची एक अनोखी परंपरा जी संपूर्ण देशात फक्त नागपूर शहरातच साजरी होते. नागपूरची संस्कृती आणि सामाजिक भान जपणारा तब्बल एकशे पंचेचाळीस वर्षांची परंपरा असलेला हा उत्सव म्हणजेच मारबत उत्सव. जाणून घेऊया या अनोख्या उत्सवाचा इतिहास आणि त्याचे महत्त्व.
पिवळी मारबत देवीचे रूप मानले जाते. नागपूरच्या जगन्नाथ बुधवारी परिसरातील तेली समाजाने अठराशे पंच्याऐंशी साली या उत्सवाची सुरुवात केली आहे. या परंपरेला आता एकशे पंचेचाळीस वर्ष पूर्ण झाली आहेत. प्रजेच्या रक्षणाकरिता उभारलेली ही मारबत समाजातील चांगल्या विचारांचे प्रतिनिधित्व करते. पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी या दोन्ही मारबतांचा भव्य जुलूस काढला. या मिरवणुकीत मारबतांसोबतच समाजातील अंधश्रद्धा, कुरीती आणि वाईट प्रथांचे प्रतीक असलेले बेज तयार करून नेले जातात. लहान मुले आणि स्त्रियांचा सहभाग यामुळे उत्सवाचा उत्साह अधिक वाढला आहे. शेवटी या सर्व बेजना जाळून समाजात चांगल्या विचारांचे स्वागत केले. हा उत्सव केवळ धार्मिक परंपरा नाही, तर तो समाज जागृतीचे एक प्रभावी माध्यम आहे. हा लोकांच्या सामूहिक निषेधाचा आणि समाज परिवर्तनाच्या इच्छेचा आवाज आहे. म्हणूनच मारबत उत्सव नागपूरकरांच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनला आहे.
नागपूरचा मारबत उत्सव ही केवळ एक मिरवणूक नाही, तर ती एका पिढीने दुसऱ्या पिढीकडे दिलेली सामाजिक जाणीवेची मशाल आहे. या उत्सवातून आपल्याला परंपरा आणि आधुनिकतेचा संगम पाहायला मिळतोय.